आयुष्याची प्रश्नपत्रिका सोडवताना काही प्रश्न सोडवायचे असतात, तर काही प्रश्न सोडून द्यायचे असतात. हे ज्याला जमलं तो जगला. कारण इथे पण वेळेची मर्यादा ही असतेच. ज्या मातीतून आपण आलो ती माती सदैव आपल्या पायाखाली राहते. निस्वार्थीपणाचे याहून मोठे उदाहरण जगात दुसरे कुठले असू शकेल? खरं जगणं म्हणजे दुःखी जगणं आणि खोटं जगणं म्हणजे आनंदी जगणं असं नाही. खरं जगणं म्हणजे जगणं जसं आहे ते स्वीकारून खळखळ न करता जगणं. जगण्याकडे सुखदुःख या दोन निराळ्या कोटींच्या चष्म्यातून न बघता जगणं म्हणजे जगणं. श्वास आत घेणं आणि उच्छ्वास बाहेर टाकणं असं मी समजतो. Breathe in, breathe out. पण जगण्याची ही विपश्यना कायम नाही टिकत. त्याऐवजी माणसं आनंदाची साधना करतात. रोमॅन्टिक कवी आणि काही नाटककार व्यक्तिगत दुःखाला गोंजारतात. दुसऱ्याच्या किंवा स्वतःच्या दुःखाला गोंजारणं आज मला अनावश्यक वाटतं. एकेकाळी हे आवश्यक वाटायचं. आपण मेल्यावरती माणसं रडतील हे आपण धरून चालू शकतो, पण त्याआधी कोणासाठी तरी एकदा आपण खरंखुरं रडलेलं असावं.